चला.
इथं एवढ्या तुकड्यामध्ये तर नाही एवढ्यामध्ये.
गेला ना हे त्याला नाही कोळपा, ही काय कोळपणार आहे?
याला कोळापलं नाही का याला? जिथं कोळापलं नाही तिथं चांगलं आलंय मला म्हणायचं. ह्या साईडला एवढं व्यवस्थित आलंय एकदम.
आता नसते कोळपा, ही झाड वर गेली का
ए आता वर गेलं, आता तण झाकून जातंय,
झाडं गेलं
हा त्यामुळं मग जाऊ दे म्हणलं. पाऊस
तण झाकून जाईल.
पाऊस रोजाची तास होत नाही याला काय मी रोट आणि त्या सकाळी
चला चला चला.
परत त्या पिकाचं नाही, एवढ्या पिकाला काय
खाली रोप बघा, रोप नका तोडू.
वीस काढायची भीती वाटते बाबा, बाकी काय नाही.
हाणलं आम्ही दोघांनी काय सगळं किरटच केलं हे रान छाप दिसतोय रान.
हे मध्ये एवढाच पट्टा. हं?
एवढा पट्टा कसा सुटला काय माहित.
अरे बियर भरलं होतं, बियर कळतं का तुला?
अरे बेर समजतं का तुला?
काय
बेर म्हणजे काय? म्हणजे पेरणीच्या टायमाला ती पेरणीची नळी पॅक झाली बियाची. हं?
भरलं ते आता नाही घालून बघितलंच नाही. मी होतो पलीकडच्या वावरात, थोडं पाळी घाली, मी पुढं पाळी घालायचो आणि मागं पेरणी होती, पुढं दोन ट्रॅक्टर होतं, मी पुढं पाळी घालायचो आणि क्लिअर रान करून दिलं त्याला.
हा
मी म्हणलं मी पुढं पाळी घालतो,
पण तर नाही हरळ बिरळ लोक खुरपू खुरपू जाम झालेत.
अरे मी काहीच नाही मग नांगरटच तशी करतो.
हे बघ ह्याच्यात पण कसं गो किती हे निघालंय, किती मरणाचं गावात आहे त्याच्यात.
त्याचा गावात मारण्याचं काय काय नाही ठेवलं म्हणे, एकटाच आहे मी तरी. बायको बाडबाड करती, कुठे जाता आणि काय करता, आता काय सांगू दे.
करा तीन मिनिटाचा झाला,
हे ना मला समजतं ना.
आता हे काय ही पीक तू बारीक आहे एवढी आणि थप करायचा
सगळं झालं बा, एवढा पट्टाच मध्ये राहिला.
पट्टाच काढा
चाल चालायला ठेवलाय. हा, आणि त्या तिथं पाण्याची बॉटल आणखीन काहीतरी आहे. बसले होते का तुम्ही? हा मग वाळूवाले. हा म्हणजे वाळूवाल्यांसाठी बसायला केलं का तुम्ही?
बंद करा आमचं पाच शॉर्ट व्हिडिओ काढायचा.